गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. मी सीमा. तुम्ही पाहिलंच असेल घड्याळामध्ये पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत. बाहेर आणखीनही अंधारच आहे. तर आता हळूहळू प्रत्येक घरातील मेंबर्स उठायला लागलेले आहेत. तर आता माझा रोजचा दिवस 5:15 ते 5:30 वाजल्यापासून सुरू होतो. तर असं म्हणतात की पहाटे लवकर उठावं, त्यामुळे आपली राहिलेली कामं लवकर होतात. विद्यार्थी जर असाल तर लवकर उठून त्यांनी आपला जो अभ्यास आहे तो पटकन केला पाहिजे, पाठांतर वगैरे. कारण की या वेळेला जर तुम्ही पाठांतराला बसलात किंवा अभ्यासाला बसलात तर तुमचं लक्षात पटकन राहतं. आणि आता कामं जर म्हणाल तर पटापट तुमची कामं होऊन जातात. तर आता 5:30 वाजल्यापासनं ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत माझं रुटीन आजच्या व्लॉगमध्ये आपण शेअर करणार आहोत, तुम्ही पाहणार आहात. तर मी एक हाऊसवाईफ आहे, त्यासोबतच मी घरामध्ये होम ट्युशन्स देखील घेते. तर आता माझे हे होम ट्युशन्स चालू आहेत, तुम्ही पाहू शकता. तर 2 बॅचेस आहेत, एक सकाळची मॉर्निंगची बॅच असते आणि संध्याकाळची बॅच असते. पहाटे 5:30 वाजल्यापासून मुलांची तयारी चालू असते, मुलांचे डबे बनवायचे, त्यांचे बॅग वगैरे भरायच्या. तर आता डबे वगैरे बनवून दिल्यानंतर मुलं शाळा आणि कॉलेजला गेल्यानंतर इतर कामं आपण आरामात करू शकतो. आता तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे पाण्याचा फार प्रॉब्लेम आहे. अर्धा तास फक्त पाणी येतं आणि त्यामध्ये आपल्याला कामं उरकावी लागतात. तर आता अर्धा तास म्हणजे 7 ते 7:30. हल्ली काही येत्या दिवसांमध्ये आमच्याकडे पाण्याचे प्रॉब्लेम फारच चालू आहेत. फक्त अर्धा तास पाण्यामध्ये सगळी कामं उरकावी लागतात. अर्धा तास पाण्यामध्ये कशी कामं उरकायची आणि किती धांदल उडत असेल हे देखील तुम्हाला समजतच असेल. तर 6:30ला मोठा मुलगा बाहेर पडलेला असतो आणि 7 वाजता लहान मुलगा शाळेत जाण्यासाठी बाहेर पडलेला असतो. आता 7 वाजता पाणी आल्यानंतर आता पाण्यातली कामं सुरू होतात. तर प्यायचं पाणी भरायचं असतं, सोबतच किचनमध्ये जो झालेला पसारा असतो तो देखील आवरायचा असतो. तर रात्रीचीच तयारी आपण जर करून ठेवली सकाळच्या डब्यांची तर तो वेळ आपला नक्कीच वाचतो आणि मला रात्रीची तयारी करून ठेवावी लागते. तर जवळपास आता डबे वगैरे गेल्यानंतर किचन सगळं आवरावं लागतं, प्यायचं पाणी भरावं लागतं. बाजूला एका साईडला मशीन देखील मी 7 वाजताच लावून ठेवलेली असते, म्हणजे 7:30पर्यंत माझे कपडे होऊन जातात. आता इथे मी बघा मशीन लावलेली आहे, कपडे धुवून झालेले आहेत आणि आता झाड लोट झाल्यानंतर इथे मी आता चहाची तयारी करत आहे. तर चहामध्ये मी गवती चहा टाकून घेतलेला आहे. आलं जर आवडत असेल तर नक्की टाका, मी देखील टाकलेला आहे. आणि आता इथे देवपूजा मी करून घेत आहे. तर ही जी काच आहे तर यावरती बऱ्यापैकी अगरबत्तीची जी राख असते ती पडली होती, तर त्याला मी आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मूर्त्यांना देखील स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण अगरबत्ती आणि मेणबत्ती लावून छोटीशीच पूजा करून घेणार आहोत. मी जास्त काही पूजा वगैरे करत बसत नाही. अगरबत्ती, मेणबत्ती, फुलं असतील तर फुलं वाहते आणि पाया पडून माझ्या पुढच्या कामाला लागलेली असते. कारण की माझ्याकडे वेळ सकाळचा फारच कमी असतो. कमीत कमी वेळामध्ये मला जास्तीत जास्त कामं करायची असतात. आता हे तुम्ही पाहिलंच असेल तर मेडिटेशन करताना हे वापरलं जातं. खूप छान असा आवाज येतो याचा. तर बुद्धगया टूरला जेव्हा माझी नणंद गेली होती तर त्यावेळेस तिने तिकडनं आमच्यासाठी ही भेटवस्तू आणलेली आहे. तर आता पूजा बघा, मी एक मेणबत्ती लावून घेतलेली आहे, सोबतच इथे मी अगरबत्ती देखील लावून घेणार आहे. तर आज काही फुलं नाहीत माझ्याकडे, तर बिना फुलांचीच आज आपण साधीशीच पूजा करून घेणार आहोत. पूजा झाल्यानंतर आपण थोडाफार जो नाश्ता आहे तो करून घेणार आहोत, कारण की आता इथे जवळपास 9:15 होत आलेले आहेत. तर आता बघा अशा प्रकारे मी पूजा करते, तर याचा ध्वनिनाद करून घ्यायचा आणि पाया पडून पूजा करून घ्यायची. तर आता सकाळी काही जास्त वेळच भेटत नाही पूजा करायला, त्यामुळे अशा पद्धतीने मी झटपट पूजा करून घेते. आणि इथे बघा चहा झालेला आहे आणि तुपामध्ये रवा घालून गूळ घालून शिरा बनवून घेणार आहोत. तर असं कधीतरी होतं, म्हणजेच आपल्याला पोहे किंवा शिरा वगैरे खाण्याची इच्छा होते. तर सकाळची भाजी चपाती शिल्लक आहे, पण तरी देखील आज म्हटलं की गुळाचा शिरा बनवून घ्यावा नाश्त्यासाठी, आणि म्हणून इथे मी फक्त 2 जणांसाठी हा गुळाचा शिरा बनवून घेतलेला आहे. तर यामध्ये आता मी गूळ घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर तुम्ही हा गुळाचा शिरा कशा पद्धतीने बनवता तर ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर थोडेफार स्वतःचे देखील लाड करणं गरजेचं आहे. आपल्याला जे आवडतं ते नक्कीच बनवून खात चला, स्वतःसाठी वेळ देत चला, कारण की आपण महिला ज्या आहोत त्या घराच्या कामामध्ये इतक्या अडकून गेलेल्या असतो की आपण कुठेतरी स्वतःकडे दुर्लक्ष करायला लागतो. तर आता नाश्ता करून घेते आणि आता बघा इथे 9:30 झालेले आहेत. नाश्ता करून झाल्यानंतर लगेचच 2 ते 3 मिनिटाने क्लास माझा सुरू झालेला आहे. यावरून तुम्हाला कळत असेल माझी किती धावपळ होत असेल सकाळी. तर आता सकाळच्या बॅचमध्ये या लहानशा 2 मुली आहेत, एक फर्स्ट स्टँडर्डला आणि एकीला आणखीन शाळेत घातलेले नाही. हिचे पॅरेंट्स म्हणाले की हिला फक्त इथे बसण्याची सवय लागू द्या, ABCDची फक्त तोंड ओळख होण्यासाठी इथे तिला घातलेलं आहे. तरी देखील ही बऱ्यापैकी आता नंबर्स वगैरे बोलते. आता क्लास झाल्यानंतर म्हणजे 9:30 ते 11:30 क्लास झाल्यानंतर वेळ झालेली आहे दुपारच्या स्वयंपाकाची. सकाळी टिफिनला शेपूची भाजी बनवलेली होती आणि आता आमटीसाठी काय बनवावं म्हणून मी दोडका अशा प्रकारे सोलून घेतला आणि आता आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. कधीही दोडक्याची भाजी तुम्ही बनवत असाल किंवा दुधी बनवत असाल तर तेलामध्ये त्याला व्यवस्थित बनवून घेत चला, परतून घेत चला, म्हणजेच त्याचा गोडवा कमी होतो आणि छान असा तिखटसर हा दोडका बनवून तयार होतो. दोडक्याची भाजी मी शिजत घातलेली तोपर्यंत किचनचा ओटा क्लीन करून घेतलेला आहे. आता किचनचा ओटा झटपट क्लीन कसा करायचा त्याचा देखील आपण व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहोत. आणि आता किचनच्या सिंकमध्ये बऱ्यापैकी भांडी पडली होती, ती देखील आपण भांडी सर्व घासून झाल्यानंतर सिंक घासून घेतलेला आहे. आणि आता ही तेलाची जी किटली आहे तिला मी भिजत ठेवलेलं आहे. तेलकट असे डाग पडलेले असतात, त्यामुळे पाणी घालून त्यामध्ये सर्फ घालून ठेवायचा, पटकन याचे डाग वगैरे निघतात.
आणि आता वायपरने आपण हा किचन ओटा क्लीन करून घेतलेला आहे. तर बघा मस्त चकाचक असा किचनचा ओटा स्वच्छ झालेला आहे. सिंकमध्ये देखील भांडे आपण ठेवलेले नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळची कामं झटपट करू शकता, पण कधी जर तुम्ही लवकर उठलात तर ही कामं तुम्हाला वेळेत पूर्ण करता येतात. आता इथे बघा पावसाळा सुरू झालेला आहे आणि कपडे काही वाळत नाही, त्यामुळे मी रात्री काय करते, रशीवरची जी कपडे आहेत ती या स्टँडवर वाळत घालते, म्हणजे रात्रभर फॅन खाली ही कपडे छान अशी सुकली जातात. आणि आता या रशीवरती मी दुसरे कपडे देखील सुकत घातलेले आहेत इतक्याच वेळामध्ये, पण त्याचा व्हिडिओ मी काही बनवलेला नाही कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्हाला पाहायला कंटाळा येईल. आणि आता इथे बघा दोडक्याची रस्सा भाजी देखील तयार झालेली आहे. लादी वगैरे पुसून घेतल्यानंतर आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर मला एक पॉवर नॅपची गरज असते, कारण की पुढील कामासाठी पुन्हा मला एनर्जी हवी असते. आणि आता संध्याकाळचे 4 वाजलेले, 4 ते 6 ही बॅच सुरू झालेली आहे. एक्झामचा टाईम आहे आणि ही माझी मुलं जी आहेत क्लासची रिव्हिजन करत आहेत. तर आता एक्झाम टाईममध्ये मुलांनी अभ्यास कसा करावा, पॅरेंट्सने त्यांच्याकडनं 70 ते 80% कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा पूर्ण करून घ्यावा त्याचा देखील व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. हाऊसवाईफ तर मी आहे, पण शिल्लक राहिलेल्या वेळेमध्ये मला हे होम ट्युशन्समध्ये लहान लहान मुलांना शिकवायला फार आवडतं. त्याच्यातून मला प्रचंड असं सॅटिस्फॅक्शन मिळतं. लहान मुलं म्हटली की त्यांचे एक वेगवेगळे विचार असतात, अभ्यासातले वेगवेगळे डाऊट असतात. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करून घ्यावा, त्यांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करावे, त्यांच्या पटकन लक्षात कसं राहील, त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या टिप्स मी त्यांना सांगत असते. तर आता इथे बघा जोरदार रिव्हिजन सुरू आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता ह्या मुलांची टेस्ट सुरू होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ही मुलं शांतपणे रिव्हिजन करत आहेत. त्यांचे प्रॉब्लेम सोडवणं, त्यांना समजून घेणं आणि त्यांना समजावून सांगणं हा माझा एक आवडीचा विषय आहे. तर आता हेच त्यांचे प्रॉब्लेम मी थोड्या वेळात सॉल्व्ह करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.